नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. दोन हजार बाराला अण्णा हजारेंनी भ्रष्टाचाराविरोधात दिल्लीत जंतर मंतरला आंदोलन सुरू केलं होतं. त्या आंदोलनात अनेक लोकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये प्रमुख नाव म्हणजे प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, किरण बेदी, विश्वंभर चौधरी आणि अरविंद केजरीवाल. या आंदोलनाला देशात प्रचंड प्रतिसाद मिळत होता. मैं भी अण्णा असं लिहिलेल्या टोप्या घालून तरुणाई रस्त्यावर उतरली होती. हे आंदोलन यशस्वी करण्यात अरविंद केजरीवाल यांचं योगदान खूप मोठं होतं. ढगळा शर्ट, गळ्यात मफलर अडकवलेला तरुण आंदोलन काळात टीव्हीच्या कॅमेऱ्यात सतत टिपला जात होता. भारतीय प्रशासकीय सेवेचा राजीनामा देऊन अरविंद केजरीवाल समाजकार्यात उतरले होते. आंदोलनाला जे यश मिळालं ते आपल्यामुळेच मिळालं अशी हवा अरविंद केजरीवालांच्या डोक्यात गेली. देशातील सर्व राजकीय पक्ष आणि नेते भ्रष्ट आहेत, देशाला भ्रष्टाचारमुक्त सरकार पाहिजे आणि ते आपणच देऊ शकतो अशी घोषणा करून अण्णा हजारेंचा विरोध असतानाही त्यांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली. पहिल्यांदा दिल्ली विधानसभेची निवडणूक लढवून चांगलं यशही मिळवलं. त्या यशावर स्वार होत अरविंद केजरीवालांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदींच्या विरोधात वाराणसीतून लढवली. अर्थात त्यात ते पराभूत झाले. दोन हजार चौदा नंतर त्यांनी दोन वेळा दिल्ली विधानसभेबरोबरच मागची पंजाब विधानसभा निवडणूक जिंकली. भाजपसारखा तगडा पक्ष समोर असताना चंदीगडचे महापौर पदही आम आदमी पक्षाने मिळवलं. निवडणुका लढवण्यासाठी आणि ते जिंकण्यासाठी प्रचंड पैसा लागतो आणि तो मिळवण्यासाठीच मद्यविषयक धोरणातून पाचशे ते सहाशे कोटींचा घोटाळा झाला. हा घोटाळा उघड झाल्यानंतर दिल्लीचे उपमुख्यमंत्री असलेले मनीष सिसोदिया, मंत्री सुरेंद्र जैन आणि राज्यसभा सदस्य संजय सिंह तुरुंगात गेले. द्रमुकच्या नेत्या के कविता यांना अटक झाली. त्यांच्या चौकशीतून अरविंद केजरीवालांचे नाव पुढे आलं. ईडीने नऊ समन्स पाठवूनही केजरीवाल चौकशीला हजर राहिले नाहीत. त्यांना खात्री होती दहावं समन्स मिळताच आपल्याला अटक होईल. त्यांना अटक करून घ्यायचीच होती, कारण लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या अटकेमुळे देशभरातून आपल्याला सहानुभूती मिळेल आणि आम आदमी पक्षाचे जास्तीत जास्त खासदार निवडून येतील. त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये आपल्या शब्दाला किंमत येईल आणि न जाणो इंडिया आघाडीला सरकार बनवण्याइतपत यश मिळालं तर पंतप्रधान पदासाठी दावेदार होता येईल. हा सगळा विचार करूनच अरविंद केजरीवाल नऊ समन्स मिळून एकदाही चौकशीला हजर न राहता ते अटकेची वाट पाहत राहिले. भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी पक्षाची स्थापना केली. पक्षाला प्रचंड यशही मिळालं. अगदी शरद पवारांसारख्या नेत्याला महाराष्ट्र सोडून इतर राज्यात चार आमदारही निवडून आणता आले नाहीत. अरविंद केजरीवालांनी दिल्लीतल्या प्रचंड यशाबरोबरच पंजाबमध्येही बहुमत मिळवून दाखवलं. परंतु हे यश अरविंद केजरीवालांना पचवता आलं नाही. पक्षातील आपल्या सहकाऱ्यांबरोबर त्यांनाही आत तुरुंगात जावं लागलं.
भ्रष्टाचार विरोधातला आम आदमी हा एकमेव पक्ष आहे अशी ओळख निर्माण करून देणाऱ्या पक्षाच्या सर्वच प्रमुख नेत्यांचे पाय मातीचेच निघाले अशी चर्चा होऊ लागली आहे.